Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समुपदेशन करून त्यांचे अन्य शाळेमध्ये समायोजन करण्यात येते. ज्या शिक्षकांचे अजूनही समायोजन झालेले नाही, त्या शिक्षकांसाठी पुन्हा एकदा समुपदेशन कार्यक्रम राबवावा, असे निर्देश शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिले आहे. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या समस्याबाबत राज्यमंत्री भोयर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये त्यांनी हे निर्देश उपस्थित अधिकाऱ्यांना दिले आहेत. अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समुपदेशन करून त्यांना त्वरित त्यांचे समायोजन करण्यात यावे, असे निर्देश त्यांनी या प्रसंगी दिले आहेत. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.